आज झोपडपट्टी, मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी देखील सरकारने मोठं पाऊल उचललेलं आहे. मुंबईमध्ये पन्नास एकरापेक्षा जास्तीच्या भूखंडावर क्लस्टर योजना राबवतोय आपण. एस आर एमध्ये क्लस्टर योजना राबवत असताना ती क्लस्टर योजना म्हणजे काय, तर एक मोठी अशी city within within develop city असं आपण म्हणावं लागेल. कारण मोठा एरिया आल्यामुळे मोठे रस्ते होणार, तिथे गार्डन होणार, तिथे मुलांना खेळायला बगीचा, ग्राउंड, पार्किंग, क्लब हाऊस, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा, या सगळ्या सुविधा त्यामध्ये मिळतील आणि लोकांचं जीवनमान जे आहे हे उंचावलं जाईल या क्लस्टरच्या माध्यमातून. आणि सत पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सतरा प्रकल्पांची निवड केलेली आहे. त्यामध्ये काही नावं मी सांगतो. ओशिवरा आहे, गोवंडी आहे, चिता कॅम्प आहे, टागोर नगर आदी ठिकाणी या योजना आम्ही राबवतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर सतरा हजार घरांचं आपण क्लस्टर करतोय आणि त्याला एस आर ए आणि M M R D A यांनी सुरुवात देखील केलेली आहे. आणि तिथं त्यांना असं वाटलं होतं की वीस पंचवीस वर्षापासून भाडंही मिळत नाही, घरही मिळत नाही, डेव्हलपरही गेलाय सोडून. मग अशा ठिकाणी एकशे सदोतीस कोटी रुपयाचं भाडं त्या ठिकाणी एस आर एने दिलं. मी स्वतः जाऊन चेक वाटप केलेलं आहे. आणि त्यामुळे रमाबाई आंबेडकर नगर हे क्लस्टर सुरू झालेलं आहे. ठाण्यामध्ये पाच क्लस्टर सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे ही सतरा क्लस्टर जी आहेत ही देखील युद्ध पातळीवर सुरू होतील. आणि यामध्ये आम्ही ज्या आपल्या शासकीय प्राधिकरणं आहेत, जसं एम एम आर डी आहे, सिडको आहे, म्हाडा आहे, त्याचबरोबर M S R D C आहे, एम I D C आहे, बी एम सी आहे इत्यादी ज्या प्राधिकरणं आहेत त्यांना देखील त्याच्यामध्ये जेवीमध्ये घेतोय, जेणेकरून त्यांना फंड रेज करणं सोपं होईल आणि लोकांचा एक विश्वास देखील या आपल्या शासकीय प्राधिकरणं असल्यामुळे वाढेल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर टप्प्याटप्प्याने आपण ह्या योजना राबवतोय. त्यामुळे <coughs> खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं चाळीस लाख लोकांना घरं देण्याचं, त्याचं एक पाऊल आपण टाकलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर एस आर ए अभय योजनेला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आपण मुदतवाढ दिलेली आहे. ती अभय योजना तिची मुदत संपली होती. काही एस आर ए योजना ज्या आहेत त्या वंचित झाल्या होत्या त्यापासून नागरिक, त्यामुळे ते देखील एस आर ए अभय योजनेला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आपण मुदतवाढ देतोय. एस आर ए प्रकल्प आता मोठ्या प्रमाणावर सुरू होतील, त्याच्या तक्रारी त्याच्या दोन हजारच्या वरती काहीतरी केसेस आहेत, त्यामुळे याचा जलद निपटारा करण्यासाठी ए जी आर सी जे आहे त्याची देखील संख्या वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून जे केसेस सुरू आहेत या केसेस तात्काळ युद्ध पातळीवर सोडवता येतील आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळेल आणि पुनर्विकासाचा मार्ग जो आहे मोकळा होईल. म्हाडाच्या असंच म्हाडाच्या ओसीसाठी देखील अभय योजना जी होती त्याला देखील आपण एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. यामध्ये देखील म्हाडाचे जे रहिवासी आहेत त्यांना देखील याचा लाभ होईल. त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या लीज प्लॉटवर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची जी घरं आहेत ती घरं त्र्याऐंशी अशा वसाहती आहेत, त्र्याऐंशी प्लॉट आहेत आणि त्याकरिता देखील जे काय प्रीमियममध्ये सवलत देणं, इतर जे काही इन्सेंटिव्ह एफ एस आय देणं, यासाठी मुंबई महापालिका आयुक्तांना प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.